निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम या आठवड्यामध्ये येणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. या आठवड्यामध्ये 16 तारखेला रवी त्याच्या स्वराशीमध्ये म्हणजे सिंह राशीमध्ये प्रवेश करत आहे. रवीच्या सिंह राशीतील प्रवेशाने मेष, वृषभ, सिंह, तूळ, धनु, कुंभ या राशींना फायदा होणार आहे. या आठवड्याचे दिनविशेष: 13 ऑगस्ट दुर्गाष्टमी, 16 ऑगस्ट पुत्रदा एकादशी, 17 ऑगस्ट शनी प्रदोष. आता हा आठवडा 12 राशींना कसा जाणार ते आता आपण पाहू. तत्पूर्वी अजून ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. चतुर्थेश चंद्र या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून दशम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला संमिश्र फलदायी जाईल. चतुर्थेश चंद्राचे सप्तम स्थानातील भ्रमण वैवाहिक सौख्यामध्ये वाढ करेल. सप्तमेश शुक्र सध्या पंचम स्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे जोडीदाराची उत्तम साथ तुम्हाला या आठवड्यात लाभेल. प्रेमीजनांसाठी हा आठवडा चांगला आहे. प्रेमामध्ये यश प्राप्त होईल. शुक्र हा धनेश असल्याने कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कलेच्या माध्यमातून चांगली धनप्राप्ती होईल. कलाकारांसाठी या आठवड्यामध्ये नवीन संधी उपलब्ध होतील. पंचमेश रवी या आठवड्यामध्ये 16 तारखेला पंचम स्थानामध्ये म्हणजे स्वराशीमध्ये प्रवेश करत आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. एखादी कला आत्मसात करता येईल. संततीबाबत विचार करत असणाऱ्या जातकांसाठी 16 ऑगस्ट नंतरचा कालावधी चांगला आहे. राशीस्वामी मंगळ धनस्थानामध्ये भाग्येश गुरुबरोबर असल्याने आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. तुमच्या कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. एखादी धार्मिक यात्रा या आठवड्यामध्ये करायचा योग येईल. शिक्षण क्षेत्रातील जातकांना या मंगळ गुरु युतीचा चांगला फायदा होणार आहे. उच्च शिक्षणाबाबत चांगले योग तयार झालेले आहेत. दशमेश लाभेश शनी लाभस्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहणार आहे. कामामध्ये वाढ होण्याची शक्यता या आठवड्यामध्ये आहे. घरातील वातावरण या आठवड्यामध्ये तुमच्यासाठी चांगले राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. तरी आईच्या तब्येतीबाबत काही चिंता या आठवड्यामध्ये येऊ शकते. दत्ताची अथवा गुरुची उपासना सुरू ठेवा.
वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. तृतीयेश चंद्र या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानापासून भाग्यस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. तृतीयेश चंद्राचे षष्ठ स्थानातील भ्रमण कामानिमित्त प्रवास योग देईल. तसेच मातुल घराण्याशी भेटीचे योग येतील. राशीस्वामी शुक्र चतुर्थ स्थानात असल्याने सध्या घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न आहे. घरामध्ये काही फेरफार करायचा विचार करा. चतुर्थेश रवी या आठवड्यामध्ये 16 तारखेला चतुर्थ स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे नवीन घर किंवा वाहन खरेदी करणाऱ्यांसाठी इच्छापूर्तीचे योग तयार झालेले आहे. मातृसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. सप्तमेश मंगळ लग्नस्थानात असल्याने जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यामध्ये लाभेल. मात्र जोडीदाराच्या कलेने घ्यावे लागणार आहे. जोडीदाराकडून काही फायदा या आठवड्यामध्ये नक्की तुम्हाला होईल. भाग्येश दशमेश शनी दशम स्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी सध्या चांगले आहे. तसेच नोकरीमध्ये बदल करण्यासाठी हा काळ उत्तम आहे. नोकरीत जबाबदारीची वाढ होण्याची शक्यता या आठवड्यात आहे. त्यामुळे कामाचा ताण देखील वाढू शकतो. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाणार आहे. किरकोळ व्यापारामध्ये जास्त फायदा होईल. धनेश पंचमेश बुध चतुर्थ स्थानात आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील, मात्र उत्पन्नात वाढ होणार नाही. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल, मात्र नवीन संधीसाठी वाट बघावी लागेल. विद्यार्थ्यांना 16 ऑगस्ट नंतरचा कालावधी शिक्षणाच्या दृष्टीने चांगला आहे. मारुतीची उपासना सुरू ठेवा. मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. धनेश चंद्र या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. धनेश चंद्राचे पंचम स्थानातील भ्रमण कलाकारांसाठी धनलाभाचे योग तयार करत आहे. पंचमेश शुक्र तृतीय स्थानात आहे. त्यामुळे कलाकारांना कामानिमित्त प्रवास योग येतील. विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये अडचणी येऊ शकतील. राशीस्वामी बुध सध्या वक्री असून अस्त झालेला आहे. त्यामुळे आत्मविश्वासामध्ये कमी जाणवेल. घरातील वातावरण तुमच्यासाठी फारसे चांगले राहणार नाही. प्रवासामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तब्येतीची काळजी घ्या. सप्तमेश दशमेश गुरु व्ययस्थानामध्ये मंगळाबरोबर युती योगामध्ये आहे. जोडीदाराला कामानिमित्त प्रवास योग घडू शकेल. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण राहील. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाणार आहे. इम्पोर्ट एक्सपोर्टच्या व्यापारामध्ये फायदा होईल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. या आठवड्यामध्ये कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. तसेच वरिष्ठांची मर्जी सांभाळावी लागणार आहे. कर्जाची परतफेड करणे या आठवड्यामध्ये तुम्हाला शक्य होईल. तृतीय रवी या आठवड्यामध्ये 16 तारखेला तृतीय स्थानामध्ये प्रवेश करेल. त्यामुळे प्रवासामध्ये वाढ होणार आहे.
भावंडांचे सौख्य चांगले राहील. लेखक, संपादक, पत्रकार जातकांना या आठवड्यामध्ये चांगल्या संधी उपलब्ध होतील. आठवड्याच्या शेवटी अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. वडीलधाऱ्यांकडून चांगले मार्गदर्शन या आठवड्यात लाभेल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. मारुतीची उपासना सुरू ठेवा. कर्करास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. राशीस्वामी चंद्र या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. राशीस्वामी चंद्राचे चतुर्थ स्थानातील भ्रमण मातृसौख्यामध्ये वाढ करेल. चतुर्थ शुक्र धनस्थानामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला घर, वाहन, जमीन यापासून काही फायदा होण्याची शक्यता आहे. आईकडूनही काही धनलाभ होण्याची शक्यता आहे. धनेश रवी या आठवड्यामध्ये 16 तारखेला धनस्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे आर्थिक स्थितीमध्ये अजून सुधारणा होईल. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. पंचमेश दशमेश मंगळ लाभस्थानात असल्याने कलाकारांना चांगल्या संधी या आठवड्यामध्ये उपलब्ध होतील. कलेच्या क्षेत्रामध्ये प्रगती करता येईल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी लाभदायक राहील. भाग्येश गुरु बरोबर असल्याने उच्च पद प्राप्त करू शकाल. उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी चांगले योग तयार झालेले आहे. गुरुजनांकडनं योग्य मार्गदर्शन तुम्हाला लाभेल. एखाद्या धार्मिक कार्यामध्ये सहभागी होऊ शकाल. नोकर वर्गाकडून या आठवड्यामध्ये चांगले सहकार्य तुम्हाला लाभेल. कोर्टाच्या कामामध्ये यशप्राप्ती होईल. सप्तमेश अष्टमेश शनी अष्टम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण राहील. सासरच्या लोकांकडनं सहकार्य मिळेल. विवाह जुळण्यास मात्र या कालावधीमध्ये विलंब होईल. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. गुरुची अथवा दत्ताची उपासना सुरू ठेवा. सिंहरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. वेळेस चंद्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. वेळेस चंद्राचे तृतीय स्थानातील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे योग देईल. तृतीय चंद्र सध्या तुमच्या राशीमध्ये म्हणजे लग्नस्थानामध्ये आहे. त्यामुळे कामानिमित्त प्रवास योग येत राहतील. भावंडांशी संबंध चांगले राहतील. त्यांच्या भेटीचे योग या आठवड्यामध्ये येऊ शकतील. आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. दशम स्थानातील गुरुमंगळ युती मुलांच्या करिअरच्या दृष्टीने लाभदायक ठरेल. त्यांना चांगल्या संधी उपलब्ध होतील. कलाकारांना देखील हा आठवडा चांगला जाईल. कलेच्या क्षेत्रामध्ये नवीन संधी उपलब्ध होतील. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. जमिनीच्या व्यवहारामध्ये फायदा होईल. राशीस्वामी रवी 16 ऑगस्ट नंतर तुमच्या राशीमध्ये म्हणजे सिंह राशीमध्ये प्रवेश करत आहे. साहजिकच तुमच्या ऊर्जेत आणि उत्साहामध्ये वाढ होईल. कामाचा वेग वाढेल. हळूहळू सगळे अधिकार तुमच्या ताब्यात घ्याल. तब्येत उत्तम राहील. धनेश लाभेश बुध सध्या वक्री आणि अस्त झाला असल्यामुळे आर्थिक स्थितीमध्ये काही फरक या आठवड्यामध्ये पडणार नाही. तुमच्या इच्छांची पूर्तता होण्यासाठी थोडे दिवस वाट पाहावी लागणार आहे. षष्ठेश सप्तमेश शनी सप्तम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य सध्या चांगले मिळत आहे. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यामध्ये मिळेल. विवाह जुळण्यास मात्र थोडा विलंब होईल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाणार आहे. गजाननाची उपासना सुरू ठेवा. कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. लाभेश चंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. लाभेश चंद्राचे धनस्थानातील भ्रमण तुम्हाला आठवड्याच्या सुरुवातीलाच धनलाभाचे योग देईल. धनेश शुक्र सध्या व्ययस्थानातून भ्रमण करत आहे. तसेच तो राशीस्वामी बुधाबरोबर असल्याने तब्येतीच्या कुरबुरी सध्या चालू राहतील. व्ययेश रवी 16 तारखेला व्ययस्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे चिंता आणि खर्च यामध्ये वाढ होऊ शकते. तृतीयेश मंगळ नवम स्थानामध्ये गुरुबरोबर असल्याने लांबचे प्रवासाचे योग येतील. गुरुजनांकडून तसेच वडीलधाऱ्यांकडून उत्तम मार्गदर्शन या आठवड्यामध्ये तुम्हाला लाभेल. घरातील वातावरण धार्मिक राहील. एखादी धार्मिक यात्रा या आठवड्यामध्ये शक्य असेल तर करून या. पंचमेश षष्ठेश शनी षष्ठ स्थानामध्ये आहे. हा शनी मुलांना अभ्यासामध्ये जास्त मेहनत करायला लावेल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल, मात्र कामाचा ताण या आठवड्यामध्ये जास्त राहील. चतुर्थेश सप्तमेश गुरु भाग्यस्थानात असल्याने जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यामध्ये तुम्हाला लाभेल. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. IT क्षेत्राशी संबंधित व्यापारामध्ये जास्त फायदा होईल. राशीस्वामी बुध सध्या वक्री आणि अस्त झाल्यामुळे थोडीशी निराशा तुम्हाला या आठवड्यामध्ये जाणवेल. देवीची उपासना सुरू ठेवा. तुळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. दशमेश चंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. दशमेश चंद्राचे लग्नस्थानातील भ्रमण तुमच्या कामामध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे या आठवड्यामध्ये कामाचा ताण जास्त असेल. राशीस्वामी शुक्र लाभस्थानात असल्याने बऱ्याच इच्छांची पूर्तता या आठवड्यात होईल. बरीच अडकलेली कामे या आठवड्यामध्ये पूर्ण होतील. धनेश सप्तमेश मंगळ अष्टम स्थानामध्ये गुरुबरोबर आहे. अचानक धनलाभाचे योग या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. जसे की वारसा हक्काने एखादी जमीन अथवा घर तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. कौटुंबिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण राहील. जोडीदाराची पाहिजे तशी साथ या आठवड्यात मिळणार नाही. जोडीदाराबरोबर वाद होण्याची संभावना आहे. सासरच्या लोकांकडनं या आठवड्यामध्ये चांगले सहकार्य लाभेल. चतुर्थेश पंचमेश शनी पंचम स्थानामध्ये आहे.
घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहणार आहे. मुलांच्या शिक्षणाकडे मात्र लक्ष द्यावे लागेल. त्यांच्याकडून अभ्यास करून घ्यावा लागणार आहे. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कलेच्या क्षेत्रात चांगली प्रगती होईल. व्यापारी वर्गाला आठवडा साधारण जाईल. षष्ठेश गुरु अष्टम स्थानात असल्याने आरोग्याबाबत थोड्या कुरबुरी चालू राहतील. मधुमेह, पोटाचे त्रास असणाऱ्यांनी थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. लाभेश रवी या आठवड्यामध्ये 16 तारखेनंतर लाभस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे 16 ऑगस्ट नंतरचा कालावधी तुमच्यासाठी अजून चांगला जाईल. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून तृतीय स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे आठवड्याचा उत्तरार्ध तुमच्यासाठी जास्त चांगला जाईल. भाग्येश चंद्राचे व्ययस्थानातील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे योग देईल. व्यय शुक्र दशम स्थानात असल्याने कामानिमित्त परदेश प्रवासाचे योग येतील. राशीस्वामी मंगळ सप्तम स्थानामध्ये धनेश गुरु बरोबर युती योगामध्ये आहे. विरोधकांपासून काही त्रास होण्याची शक्यता या आठवड्यामध्ये आहे, परंतु तुम्हाला तुमच्या कुटुंबापासून संरक्षण लाभेल. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यात लाभेल. कामानिमित्त जोडीदाराला प्रवासाचे योग येतील. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाणार आहे. व्यापारामध्ये चांगले धनलाभाचे योग येतील. प्रेमीजनांना प्रेमामध्ये यश प्राप्त होईल. मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष द्यावे लागणार आहे. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कलेच्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती होईल. तृतीय चतुर्थ शनी चतुर्थ स्थानात आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. अधूनमधून प्रवासाचे योग येतील, तरी तुम्ही घरी राहणे जास्त पसंत कराल. तुमच्या घरासंबंधित किंवा वाहनासंबंधितच्या इच्छा पूर्ण होण्याचे योग आहेत. दशमेश रवी या आठवड्यामध्ये 16 तारखेला दशम स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. नोकरीमध्ये उच्च पदावर जाण्याचे योग येतील. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांसाठी 16 ऑगस्ट नंतरचा कालावधी चांगला आहे. लाभेश बुध सध्या वक्री असून त्याचा अस्त झालेला आहे. त्यामुळे नोकरीतील लाभासाठी तुम्हाला हा महिना थांबावा लागणार आहे. महादेवाची उपासना सुरू ठेवा. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. अष्टमेश चंद्र या आठवड्यामध्ये लाभस्थानापासून धनस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. अष्टमेश चंद्राचे लाभस्थानातील भ्रमण अचानक धनलाभ देऊन जाईल. लाभेश शुक्र सध्या भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे.
त्यामुळे उच्च शिक्षणासाठी चांगले योग तयार झालेले आहे. गुरुजनांकडून तसेच वडीलधाऱ्यांकडून चांगले मार्गदर्शन मिळेल. व्ययेश पंचमेश मंगळ षष्ठ स्थानामध्ये राशी स्वामी गुरुबरोबर युती योगामध्ये आहे. विरोधकांनी तुमच्यापासून दूर राहिलेले त्यांच्यासाठी चांगले राहणार आहे. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल, मात्र तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावे लागणार आहे. मुलांच्या तब्येतीबाबत काही चिंता या आठवड्यामध्ये राहील. कलाकारांना कामाचा ताण या आठवड्यामध्ये जास्त जाणवेल. घरातील वातावरण ठीक राहील. चतुर्थ स्थानातील राहू घरामध्ये अकारण वाद निर्माण करू शकतो. मातृसौख्य या आठवड्यामध्ये साधारण राहील. धनेश तृतीय शनी तृतीय स्थानामध्ये आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. भावंडांशी सुसंवाद राहील. छोटे प्रवास वरचेवर होत राहतील. सप्तमेश दशमेश बुध भाग्यस्थानामध्ये आहे, पण सध्या बुध वक्री असून त्याचा अस्त झालेला आहे. त्यामुळे वैवाहिक सौख्य साधारण राहील. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे चांगले राहणार नाही. नोकरीत बदल करायचा विचार सध्या करू नका, त्यामध्ये यश मिळणार नाही. भाग्येश रवी 16 तारखेला भाग्यस्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यानंतर परिस्थितीमध्ये हळूहळू सुधारणा होईल. सूर्याची उपासना सुरू ठेवा. मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. सप्तमेश चंद्र या आठवड्यामध्ये दशम स्थानापासून लग्नस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. सप्तमेश चंद्राचे दशम स्थानातील भ्रमण जोडीदाराला कामामध्ये व्यस्त ठेवेल. दशमेश शुक्र अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे. कामाचा ताण वाढल्याने आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. मुलांच्या आरोग्याची चिंता या आठवड्यामध्ये तुम्हाला जाणवेल. पंचम स्थानातील मंगळ गुरु युती कलाकारांना कामानिमित्त प्रवास घडवेल. घरातील वातावरण चांगले राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. षष्ठेश भाग्येश बुध सध्या वक्री असून बुधाचा अस्त झालेला आहे. त्यामुळे कोर्टाची तसेच कर्जाविषयक कामे सध्या हाती घेऊ नका. नोकर वर्गाकडून फारसे सहकार्य या आठवड्यामध्ये लाभणार नाही. त्यामुळे तुम्ही कदाचित अडचणीत येऊ शकाल. भाग्येशाची साथ या आठवड्यामध्ये कमी मिळेल. उच्च शिक्षणामध्ये पाहिजे तशी प्रगती या आठवड्यात जाणवणार नाही. अष्टमेश रवी या आठवड्यामध्ये 16 तारखेला अष्टम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. सप्तमेश चंद्राच्या या आठवड्यातील भ्रमणामुळे वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये फारसे चांगले राहणार नाही. तुम्ही तसेच जोडीदारही आपापल्या कामामध्ये व्यस्त राहाल. राशीस्वामी शनी धनस्थानात असल्याने आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. कौटुंबिक सौख्य ठीक मिळेल. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा.
कुंभरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. षष्ठेश चंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याचा पूर्वार्ध जास्त चांगला जाईल. षष्ठेश चंद्राचे भाग्यस्थानातील भ्रमण आठवड्याच्या सुरुवातीलाच धार्मिक कार्यामध्ये सहभागी करेल. भाग्येश शुक्र सप्तम स्थानामध्ये आहे, त्यामुळे जोडीदाराबरोबर धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. प्रवासाचे योग येतील. 16 ऑगस्ट नंतर सप्तमेश रवी सप्तम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे 16 ऑगस्ट नंतर वैवाहिक सौख्यामध्ये सुधारणा होत जाईल. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाणार आहे. दशमेश मंगळ चतुर्थ स्थानामध्ये धनेश गुरु बरोबर असल्याने जमिनीच्या व्यवहारामध्ये फायदा होईल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. नोकरीमध्ये धनलाभाचे योग येतील. मातृसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. राशीस्वामी शनीच्या तुमच्या राशीतील भ्रमणामुळे तुमच्या बऱ्याच कामांमध्ये तुम्हाला यशप्राप्ती होत आहे. तुमच्या इच्छांची पूर्तता तुम्हाला करता येत आहे. धनस्थानातील राहू IT क्षेत्राशी संबंधित जातकांसाठी चांगले धनलाभाचे योग तयार करत आहे. पंचमेश बुध सध्या वक्री असून त्याचा अस्त झालेला आहे. बुध सध्या सप्तम स्थानातून भ्रमण करत असल्याने प्रेमीजनांना विवाहासाठी थोडे दिवस थांबावे लागणार आहे. मुलांच्या अभ्यासामध्ये जास्त प्रगती या आठवड्यामध्ये तुम्हाला दिसणार नाही. त्यांच्याकडून अभ्यासामध्ये जास्त दुर्लक्ष होताना दिसेल. कलाकारांना योग्य संधीसाठी वाट पाहावी लागणार आहे. देवीची उपासना सुरू ठेवा. मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. पंचमेश चंद्र या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून लाभस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. पंचमेश चंद्राचे अष्टम स्थानातील भ्रमण मुलांच्या तब्येतीबाबत थोडी चिंता निर्माण करेल. अष्टमेश शुक्र सध्या षष्ठ स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे तुमच्या स्वतःच्या तब्येतीबाबत देखील थोडी काळजी घ्यावी लागणार आहे. स्त्रियांमध्ये मासिक पाळीचे आजार संभवनीय आहे. धनेश भाग्येश मंगळ तृतीय स्थानामध्ये राशीस्वामी गुरुबरोबर आहे. प्रवास योग या आठवड्यामध्ये जास्त येतील. तृतीय स्थानातील गुरुमुळे तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ झालेली आहे. गुरु मंगळाबरोबर असल्याने तुमच्या स्वभावामध्ये थोडा तापटपणा जाणवेल. कामामध्ये उत्साह आणि ऊर्जा जाणवेल. चतुर्थ सप्तमेश बुध सध्या वक्री असून बुधाचा अस्त झालेला आहे. त्यामुळे घरातील वातावरण फारसे चांगले राहणार नाही. बुध षष्ठ स्थानात असल्याने घरामध्ये आजारपण चालू राहील. षष्ठेश रवी 16 तारखेनंतर षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. कोर्टाच्या कामामध्ये यशप्राप्ती होईल. विरोधकांवर मात कराल. लाभेश व्ययेश शनी असल्याने खर्चाचे प्रमाण वाढलेले आहे. कर्जाची परतफेड करता येईल. परदेशात स्थायिक व्हायचा विचार करणाऱ्यांसाठी या आठवड्यामध्ये चांगली संधी उपलब्ध होईल. गजाननाची उपासना सुरू ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.